मित्रांनो, A N fish world शाखा. मित्रांनो, हे जे प्रेम आहे हे आज आपलं अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वर्धापन दिन आहे. तर आज मित्रांनो आपल्याला एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे, पूर्ण झालेलं आहे. तर हे आमच्या ग्राहकांच्यामुळं आणि आमच्या मित्रपरिवारांच्या प्रेमामुळे झालेलं आहे. तर सर्वात आधी आमच्या सगळ्या ग्राहकांना, यूट्यूबच्या फॅमिलीला, इन्स्टाच्या, फेसबुकच्या फॅमिलीला आणि आमच्या असंख्य ग्राहकांना लाडक्या कंपनीकडून लाडक्या ग्राहकांना वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि दीपावलीचं सुद्धा तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, जास्तीत जास्त जसं तुम्ही आम्हाला कराडला असेल, अं, त्याच्यानंतर पाटणला असेल, इस्लामपूर असेल, पुण्याच्या ब्रांचेस असतील, त्याच्यानंतर ओशन फॅमिली रेस्टॉरंट असेल, तुम्ही आम्हाला प्रत्येक ठिकाणी भरभरून भरभरून आणि भरभरून प्रेम दिलेलं आहात. तर त्या प्रेमापोटी आम्ही तुम्हाला आग्रह करतो की तुम्ही जास्तीत जास्त आम्हाला अजून असंच प्रेम देत राहा, जेणेकरून आम्ही तुम्हाला फ्रेश, चांगल्या क्वालिटीचे मासे, उत्तम दर्जाचं जेवण, त्याच्यानंतर प्रत्येक गोष्ट क्वालिटी कशी मेंटेन करता येईल यासाठी तुमची साथ आम्हाला वारंवार पावलोपावली लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की सगळ्या ग्राहकांनी आमच्या यूट्यूबच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करायचं आहे. आता यूट्यूबचं आमचं अर्निंग चालू झालं की जवळपास थोडेफार पैसे आलेले आहेतच, ते पैसे परत तुम्हालाच व्हॉट्सअप ऑफरद्वारे किंवा बांगडा फ्रीद्वारे आम्ही वाटप करणार आहे. यासाठी आमच्या यूट्यूबच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि आमच्या हॉटेलला सुद्धा जास्तीत जास्त भेट द्या, जेणेकरून आम्ही तुम्हाला प्रेम वाटत राहू. असंच तुम्ही आम्हाला प्रेम देत राहा. सगळे सगळीकडं तुमचे मनापासून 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 आभार व्यक्त करतो आणि खुश राहा आणि धन्यवाद.